750 वर्षापूर्वी एका पुरुषाला माऊली म्हटलं गेलं, ते म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली. प्रत्येक माणसानं जीवन जगावं कसं माणसासारखं, ते संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या विचारातून शिकवलं आपल्याला. ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून एक अमृताचा ठेवा आपल्यासाठी ठेवला. आणि प्रत्येक माणसानं कुठलीही जातपात न मानता देवाची भक्ती करावी कशी आणि देवापर्यंत पोचावं कसं, अगदी साध्या पद्धतीनं हे वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आपल्याला माऊलींनी शिकवलं आणि हा वारकरी संप्रदाय तयार केला. आणि हे सगळं कार्य झाल्यानंतर पुरं संत ज्ञानेश्वर माऊली आळंदी या ठिकाणी समाधिस्थ झाले. समाधीच्या वेळेला पांडुरंगाच्याही डोळ्याला पाणी यावं असा हा प्रसंग त्यावेळचा. तर मित्रांनो, हा समाधी उत्सव 17 नोव्हेंबरला आहे, वार सोमवार येतोय. या महाराष्ट्राच्या अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक माझा वारकरी बांधव त्या ठिकाणी पंढरपूरवरून वेगवेगळ्या भागातून या समाधी उत्सव सोहळ्याला वारकरी बांधव येतात. मित्रांनो, विचार करा की पंढरीचा पांडुरंग आज सुद्धा संत ज्ञानेश्वर माऊलींना भेटण्यासाठी पंढरपूरवरून येतात हो आळंदीला. देवानं आपलं वचन पाळले आज सुद्धा. आणि अक्षरशः हा सगळा प्रसंग पाहून अक्षरशः आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतो. परंतु मित्रांनो, विचार करा, ज्यांना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं त्या माऊलींना सुद्धा लोकांनी त्रास दिला हो. लक्ष देऊन आपण ऐका, ज्ञानोबारायांना झालेला त्रास अक्षरशः प्रत्येक जणाच्या डोळ्यातून पाणी येईल. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपल्या आयुष्यात जरी आपल्याला कधी कुणी वाईट लोकांनी म्हणजे त्रास दिला असेल ना, तर त्याचा तिरस्कार करू नका त्या लोकांचा. आणि त्याचं कारण मित्रांनो असं आहे की संत ज्ञानेश्वर माऊलींनी वैऱ्याचा कधी तिरस्कार केला नाही. आणि म्हणून तर आज जग डोक्यावर घेऊन माऊलींना नाचते बघा. लाखो लोक माऊलींच्या पादुकाला स्पर्श करण्यासाठी पळतात. जगद्गुरु संत तुकाराम महाराज, अहो विसोबा खेचरांनी एवढा त्रास दिला तरी सुद्धा त्यांचे हातपाय दाबले संत तुकाराम महाराजांनी, आणि म्हणून आज त्यांना जग डोक्यावर घेऊन नाचतंय. तर मित्रांनो, माऊलींच्या जीवनातील तो प्रसंग. एक दिवस संत ज्ञानेश्वर माऊली इंद्रायणीच्या तीरावरती स्नान करण्यासाठी गेले. ज्ञानोबारायांनी स्नान केलं आणि ते विसोबा काकांनी पाहिलं, तळपायाची आग मस्तकाला गेली, हातात काठी घेतली, माऊलींना जोरजोराने मारलो, अंगावर वळ उठलेले होते. तेवढ्यावरच विसोबा खेचर थांबले नाहीत बघा. जवळच त्या ठिकाणी ब्राह्मणाची मुलं खेळत होती. पोरांना सांगितलं, अरे काय खेळताय? या ज्ञानानं आपली इंद्रायणी बाटवली, आपल्या इंद्रायणीचं पावित्र्य नासवलं, अरे मारा त्याला. आणि सगळ्या ब्राह्मण पोरांनी माझ्या माऊलींना मारलं. आणि त्यावेळी ज्ञानोबाराय रडत रडत सिद्धपीठामध्ये आले. आई आई म्हणत होते. आणि त्यावेळी रुक्मिणी माता स्वयंपाक करत होत्या. आई आई आवाज आल्यानंतर गार जशी उंच अशा आकाशातून आपल्या पिलाकडं जोरात वेगाने येते, जशी गाई हंबरडा फोडते बघा आपल्या वासरासाठी आणि पळत जाते, तशी रुक्मिणी माता पळत आल्या आणि ज्ञानोबारायांना आपल्या छातीशी कवटाळलं, कुशीत घेतलं. काय झालं ज्ञाना, पडला काय ज्ञाना, तुझं अंग सगळं भरलंय चिखलानं. माऊली त्या ठिकाणी म्हणाली, नाही ग आई. मग काय झालं ज्ञाना? माऊली सांगू लागले, विसोबा काकांनी काठीने मारलं, संन्यासाची पोरं म्हणून हिनवलं आणि काठीने मारलं. हे ऐकून रुक्मिणी मातेने स्वयंपाक करायचा सोडलं. कसं बसं लेकरांना शिळं तुकडं बघा सकाळचं राहिलेलं आपल्या लेकरांना खायला घातलं. संध्याकाळी सगळी लेकरं ही चारी झोपली. रुक्मिणी माता विठ्ठल पंतांना सांगू लागली, अहो विठ्ठल पंत, काहीतरी करावं लागेल. कधीपर्यंत आपण हा समाजाचा त्रास सहन करायचा? हे सगळं सांगून झाल्यानंतर झोपी गेली पती पत्नी. दुसऱ्या दिवशी विठ्ठल पंत लवकर उठले, पैठणला गेले धर्म मार्तंडाकडं. त्या ठिकाणी सांगू लागले धर्मसभेमध्ये, अहो संन्यास आम्ही घेतलाय ना, त्रास आम्हाला द्या, आमच्या लेकरांना का देत आहे? काहीतरी तुम्ही आम्हाला न्याय द्या. धर्म मार्तंडाच्या पुढे हात जोडून विठ्ठलपंत सांगत होते, अहो हे सगळे धर्म मार्तंड, यांना दया ना माया न्याय नाही यांच्याकडं. विठ्ठलपंतांना सांगू लागले हे धर्म मार्तंड की तुम्हाला न्याय हवा आहे ना, तर तुम्हाला देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागेल. देहांत प्रायश्चित्त हे शब्द ऐकून विठ्ठल पंतांच्या पायाखालची वाळू सरकली. चित्र डोळ्यापुढं दिसू लागलं. अरे 5 वर्षाची माझी मुक्ता, माझा निवृत्ती दादा, ज्ञाना सोपान यांना सोडून देहांत प्रायश्चित काय करावं कळेना. हातात ते पत्र घेतलं आणि विठ्ठल पंत आळंदीला आले. संध्याकाळची वेळ झाली होती. विठ्ठल पंतांच्या नुसता पायाचा आवाज ऐकला. रुक्मिणी माता पाण्याचा तांब्या हातात घेऊन आल्या. चूळ भरा, जेवण करा. अहो विठ्ठल पंतांनी पाणी सुद्धा पिले नाही तो. थकलेला तो पिता बाहेर जाऊन कोपऱ्यामध्ये पायात डोकं घालून रडत होते विठ्ठल पंत. रुक्मिणी मातेने विचारलं. विठ्ठल पंत सांगू लागले, काय सांगावं रुक्मिणी तुला, लेकरांना तू जेवू घाल, मग तुला सगळं सांगेल. रुक्मिणी मातेने सगळ्यांना बघा जेवण घातलं. सगळी लेकरं ही चारी झोपी गेली. आणि मग विठ्ठल पंतांनी सांगितलं की हे रुक्मिणी, आपल्याला आता देहाचा त्याग करावा लागेल आणि तरच हा पोराचा वनवास संपेल, मुंजी होतील. आपल्याला आता देहांत प्रायश्चित घ्यावंच लागेल. आणि रुक्मिणी माता त्या ठिकाणी म्हणाली, अहो माझी मुक्ता 5 वर्षाची आहे, दुसरा कुठलाही त्रास मी सहन करेल, पण सोन्यासारखी पोरं वाऱ्यावर कशी सोडून जायचो? विठ्ठल पंत म्हणाले, रुक्मिणी ज्यावेळेला मी पत्र हातामध्ये घेतलंय देहांत प्रायचित्ताचं, तिकडेच मी देहाचा त्याग करणार होतो. परंतु मला वाटलं माझ्या लाडक्या बाळांची तोंड तरी पाहावी शेवटच्या क्षणी, मुक्ताईला माझ्या कुशीत घ्यावं, मायेचा हात तिच्या डोक्यावरून फिरवावा आणि शेवटचं माझ्या बायकोला तरी पाहावं म्हणून मी आलोय आळंदीला. आता हे सगळं सांगितल्यानंतर विठ्ठलपंत सांगू लागले, हे रुक्मिणी, मी आता देहांत प्रायचित्त घेतो, तू मुलांचा सांभाळ कर. आता हे शब्द ऐकल्यानंतर त्या ठिकाणी रुक्मिणी माता ही म्हणू लागली की मी देहांत प्रायचित्त घेते, विठ्ठलपंत तुम्ही करा मुलांचा सांभाळ, परंतु आपण दोघांनी जायला नको. अहो सोन्यासारखी आपली लेकरं वाऱ्यावर पडतील, कोण त्यांना खायला घालणार? रुक्मिणी मातेच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. अहो कुणी देहांत प्रायचित्त घ्यायचं हे रात्रभर चाललं होतं, निर्णयच झाला नाही त्या रात्री. रात्र निघून गेली, दोघंही सकाळ लवकर उठले आणि दुसऱ्या दिवशी सुंदर असा पुरणपोळीचा स्वयंपाक रुक्मिणी मातेनं केला हो. कारण रुक्मिणी मातेच्या मनामध्ये विचार पक्का झाला होता की दोघांनी मिळून देहांत प्रायश्चित घ्यायचं. मी गेल्यानंतर माझ्या मुक्ताईला, माझ्या ज्ञानदाला, माझ्या सोपानाला, माझ्या निवृत्तीला कोण पुरणपोळी घालणार? सुंदर असा स्वयंपाक रुक्मिणी मातेनं पोळ्याचा केला. आपल्या बाळांना रुक्मिणी माता स्वतःच्या हातानं खाऊ घालत होती. एक घास अगदी प्रेमानं मुक्ताईच्या तोंडामध्ये रुक्मिणी माता भरवत होत्या. एक घास ज्ञानाला, एक घास सोपानाला, एक घास निवृत्ती दादाला, सगळ्यांना आपल्या हातानं पोळ्याचा घास भरवलो. आणि जेवण झाल्यानंतर सगळी ही भावंड झोपी गेली बा. आणि दोघांचा निश्चय झाला की आता दोघांनी देहांत प्रायश्चित घ्यायचं. पहाट झाली. विठ्ठलपंत रुक्मिणीला सांगू लागले, रुक्मिणी पहाट झाली, लोक उठायच्या आत आपल्याला गेलं पाहिजे. आणि रुक्मिणी मातेनं शेवटचा तो प्रेमानं हात फिरवला मुक्ताईच्या डोक्यावरून. विठ्ठलपंतांनी हात सगळ्या बाळांच्या आपल्या डोक्यावरून हात फिरवला आणि विचार केला की आम्ही जर दोघांनी देहांत प्रायश्चित घेतलं तर मुलं आम्हाला पाहत बसतील, म्हणून एक पत्र लिहून ठेवावं. विठ्ठलपंतांच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं आणि ते पत्र लिहिलं आळंदीकरांना की पैठणकरांनी आम्हाला देहांत प्रायश्चित्त दिले आणि ते आज आम्ही देहांत प्रायश्चित घेतोय. परंतु या आळंदीकरांना हात जोडून विनंती, की आम्ही सजा भोगली, आम्ही त्याचं प्रायश्चित्त घेतोय आता, परंतु आमच्या मुलांना इथून पुढे त्रास देऊ नका, त्यांच्या मुंजी होऊ द्या. आणि हे पत्र लिहून त्या ठिकाणी विठ्ठल पंत आणि रुक्मिणी मातेनं देहांत प्रायश्चित घेतलं इंद्रायणीमध्ये. सकाळ झाली, लहान असणारी मुक्ताबाई उठली, सोपान काका उठला, विचारू लागले, आई बाबा कुठे आहेत? ज्ञानेश्वर माऊलींनी दोघांच्या डोक्यावरून हात फिरवलं, असतील इकडे तिकडे बाबा. परंतु निवृत्ती दादाचं लक्ष गेलं त्या पत्राकडं. निवृत्ती दादानं ते पत्र वाचलं आणि जोरानं हंबरडा फोडला, आई बाबा, मोठ्यानं हंबरडा फोडला. ही चारी बाळं चारी दिशेला सगळीकडे आई बाबांचा शोध घेऊ लागली हो. परंतु दोघांनी देहांत प्रायश्चित घेतलं होतं, कुठे भेटणार आई बाबा? 5 वर्षाची असणारी मुक्ताई मोठमोठ्यानं रडत होती, आई बाबा आई बाबा रडत होती. कुठे आई बाबा मिळेनात. परंतु लहान असणारे जे सोपान काका आणि 5 वर्षाची मुक्ता यांना काय सांगणार, एकमेकांच्या गळ्यात गळा घालून रडत होती. असा तो प्रसंग. 2 दिवस अक्षरशः कुणीही जेवलं नव्हतं बघा, चारी भावंड कुणीही जेवलं नव्हतं. तिसरा दिवस उजडला आणि संत ज्ञानेश्वर माऊली त्या ठिकाणी मधुकरी घेण्यासाठी आळंदीमध्ये गेले बघा. म्हणजे माझ्या मुक्ताला भूक लागली असेल, किती दिवस काढणार विचार करा. 5 वर्षाची मुक्ताई 2 दिवस उपाशी होती. विचार करा केवढा मोठा हा काळ भयानक. आणि अशा परिस्थितीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली ते आपली झोळी घेऊन आळंदीकडे मधुकरी मागण्यासाठी गेले. ज्या ज्या घराच्या समोर जाईल त्या त्या घराचा दरवाजा धाडकन बंद होत होता. आणि शेवटी 1-2 लोकांनी बघा, ज्यांना दया आली त्यांनी थोडंसं पीठ मधुकरीच्या माध्यमातून दिलं. घरी जाईल आणि माझ्या मुक्ताईला भाकरी करून घालील हा विचार होता. रस्त्यानं माऊली चालली होते आणि ते पाहिलं विसोबा काकांनी, हातातली झोळी विसकून घेतली आणि ते पीठ मातीत टाकलं. नुसतं मातीत नाही टाकलं तर ते पायानं मातीत मिसळलं आणि त्या ठिकाणी माऊलींना मारलं सुद्धा हो या विसोबा काकांनी. माऊली रडत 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 आपल्या घरी आली. मुक्ताई म्हणली, दादा कुणी मारलं? विसोबा काकांनी मारलं. मुक्ता, मी उपाशी राहील पण पीठ मागणार नाही. विचार करा, एवढा त्रास दिला माऊलींना त्या लोकांनी. पीठ मातीत मिसळलो तरी सुद्धा विचार करा, माऊलींनी वैऱ्याला कधीही माघारी बोलले नाहीत. म्हणजे एवढा त्रास झाला संत ज्ञानेश्वर माऊलींना.
आणि म्हणून तर अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं संत ज्ञानेश्वर माऊलींना. लक्षात घ्या, आई आपल्या मुलाची कितीही चूक झाली तरी आई आपल्या मुलाला माफ करते. आणि त्याच पद्धतीनं मित्रांनो संत ज्ञानेश्वर माऊलींनी त्यावेळी सुद्धा माफ केलं. आज आपण पाहतोय की ज्या इंद्रायणीमध्ये माऊलींना आंघोळ करून दिलं नाही, त्या आळंदीमध्ये आज महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातील लाखो लोक जातात माऊलींच्या पादुकांनाच फक्त स्पर्श करण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी. आजही तुम्ही आम्ही पाहताय, ज्यावेळेला संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आळंदीवरून पंढरपूरला निघतो आषाढीला, लाखो लोक असतात आणि त्यावेळी माऊलींच्या पादुकांना हात लावण्यासाठी गर्दी होती. 750 वर्षापूर्वीच्या अगोदर माऊलींना पाण्याला हात लावून दिला नाही इंद्रायणीला. ज्या धर्ममार्तंडांनी संत ज्ञानेश्वर माऊलींना त्रास दिला, आज तेच धर्ममार्तंडांचे वंशज आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असणारी मंदिरं, त्या मंदिरातून ती पोट भरतात, पंढरपूरला सुद्धा. म्हणून विचार करा मित्रांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींनी उत्तम प्रकारे जीवन जगावं कसं, जाती धर्म कुठलाही न मानता देवाची भक्ती करण्यासाठी काही लागत नाही, फक्त नाम आणि स्मरण, काहीच लागत नाही, देवाला काहीच लागत नाही बघा, कारण निर्माण करणारा तो आहे. आणि हे सांगितलं आपल्याला संत ज्ञानेश्वर माऊलींनी, हे सांगितलं आपल्याला वारकरी संप्रदायानं की देवाला काही लागत नाही, तो भक्तीचा भुकेलेला आहे. असे अनेक प्रसंग आहेत माऊलींच्या जीवनातील की उत्तम प्रकारे जीवन जगावं कसं, हे माऊली आपल्याला शिकवले बघा वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून, <clears throat> ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून. तर मित्रांनो, 17 नोव्हेंबरला हा समाधी उत्सव सोहळा आहे आळंदीला. आपण नक्की जा आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पायाची नतमस्तक व्हा. आपल्याला नाही जमलं जायला त्यावेळेस तरी सुद्धा आपण संत ज्ञानेश्वर माऊलींच्या विचारावरती आपण जीवन जगावं. जात पात न मानता धर्म हा फक्तच वारकरी संप्रदाय हा एक धर्म आहे म्हणावा. आणि मित्रांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल ना, संत ज्ञानेश्वर माऊली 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 अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.